हे आहे अलिबाग, रायगड जिल्ह्याच्या काठावर वसलेलं समुद्राचं स्वर्गस्थान. पूर्वी ही भूमी फक्त वाळू आणि झाडांनी व्यापलेली नव्हती, तर येथे एका यदुही व्यापाऱ्याची, अली नावाच्या माणसाची बाग होती. त्याच्या बागा फळांनी, नारळांनी, सुपारीच्या रांगांनी बहरलेल्या. लोक म्हणायचे, चल अलीच्या बागेत जाऊया. काळ गेला आणि भाषेने रूप घेतलं आणि अलीची बाग झाली अलिबाग. मराठ्यांच्या काळात अलिबाग ही महत्त्वाची नौदल ठिकाण होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं दर्यावरील संरक्षण करणाऱ्या कान्होजी आंग्रे यांच्या आधिपत्याखाली हा किनारा बहरला. कान्होजी आंग्रे यांना भारतीय नौदलाचा पिता म्हटलं जातं आणि अलिबागच्या पाण्याने त्यांचा वारसा जपला. आजचा हा नागाव बीच, इथलं सौंदर्य वेगळंच आहे. लाटांची लय, शांत पाणी आणि पांढरी वाळू. येथे उभं राहिलं की वेळ थांबतो असं वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आलेलो आहेत ह्या अशा छानशा प्रवासाकरता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अलिबागचा समुद्र, समुद्रकिनारे, डोंगर रांगा ह्या तुम्हाला पाहायला मिळतील. आत्ता संध्याकाळचे एक वाजलेत आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि आता आम्ही पुण्याहून निघालेलो आहोत जाण्याकरता. आजच्या प्रवासामध्ये रात्री काही झोप लागणार नाही हे माहिती होतं आणि बऱ्याच दिवसात मी स्वतः व्हिडिओ करतो आहे, त्यामुळं प्रत्यक्ष मला बोलायची इच्छा होत नव्हती आणि तसं वातावरण पण नव्हतं. आणि आमचा हा तीन तासाचा प्रवास आहे. तो प्रवास पूर्ण होण्याकरता आम्हाला वाजतील संध्याकाळचे, संध्याकाळचा प्रवास आहे, वाजतील सकाळचे पाच. हा प्रवास थोडासा कोकणातले रस्ते, एक्सप्रेसवे सोडला तर असे लहान रस्ते असतात हे. तर ह्यानी प्रवास करायचा आणि बावीस लोकं आम्ही आहोत ह्या प्रवासामध्ये, पूर्ण फॅमिली आमची आहे. तर मग वेळ तर जाणारच ह्या प्रवासामध्ये. आमची शेवटी वेळ झाली थांबायची, चहा घ्यायची. ती वेळ होती सकाळचे पाच वाजता आणि मग पाच वाजता आम्ही जवळ आमचं ठिकाण जे होतं तिथं आम्ही थांबलो एका ठिकाणी चहा घेण्याकरता. आणि नंतर मग आम्ही गेलो समुद्रावर. मग समुद्र हा सकाळचा शांत होता, कारण आमचं चेकआउट टाईम होतं सकाळी सात वाजताचा. समुद्रावर आम्ही गेलो, समुद्र पाहिला आणि त्यानंतर मग आम्ही रूमवर जायचा प्लॅन केला. मग
हा बीच आहे आणि आता पाऊस यायला लागला आहे, त्यामुळे आपण जाऊयात परत आपल्या रो हाऊसवर. आपल्या विला विला जो आहे बुक केला आहे, ते जायचं आपल्याला. पाऊस भयानक आला.
अलिबागमध्ये नागाव बीच, काशीद बीच अशा दोन बीच आहेत, तिथं आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणचं पाणी तुम्हाला लांबून स्वच्छ दिसतं, पण जवळून तुम्हाला ते एकदम काळपट दिसतं. तर इथले समुद्र थोडे आपल्याला दिसतात लांबून स्वच्छ, तसे जवळून स्वच्छ नाही आहेत. आणि तसं आपण जर आपण कर्दे बीच म्हणून आहे तिथं गेलो तर तो स्वच्छ वाटतो आपल्याला, दापोली जवळचा. आणि मग आम्ही समुद्रावर असे फोटो घेतले, बराच वेळ आम्ही थांबलो. समुद्र हे असं ठिकाण असतं तिथं आपण त्याला पाहत राहतो, पण समुद्रात जाणं पाय मग घाण होतात आणि मग ती सगळं स्वच्छ करण्यात जास्त वेळ जातो. तर लांबून दिसणारा समुद्र छान दिसतो, जसं की तुम्ही पाहताय आता व्हिडिओमध्ये, प्रत्यक्षही छान दिसतो. पण हा समुद्र काळपट आहे इतर समुद्रांपेक्षा. दापोलीचा जो किनारा आहे तो स्वच्छ आहे. तर आम्ही समुद्रावरचं सगळं आवरून आम्ही चाललो परत आमच्या रूममध्ये, रिसॉर्टला. रिसॉर्टचं चेकआउट आता चेक इन आमचं आता होणार होतं, आता आम्ही जाणार होतो. सकाळी सकाळी आम्ही लवकर पोचलो, त्यामुळे आम्हाला ते थांबावं लागलं. नंतर रिसॉर्टमध्ये आम्ही चेक इन केलं. त्यानंतर हा स्विमिंग पूल आहे, तिथं भरपूर वेळ आम्ही मजा केली आणि असा आमचा दिवस आजचा हा गेला. मग संध्याकाळचे तोपर्यंत तीन वाजलेच होते. मग आम्ही संध्याकाळी इथलं सगळं आवरून समोर ह्या स्विमिंग पूलमध्ये पोहून जेवण करून आणि ह्या ठिकाणी आमचं जेवण, नाश्ता आणि झोपणं, दोन दिवसाचं जेवण, दोन दिवसाचा नाश्ता असं सगळं आमचं होतं. तर आम्ही ही बुक केली होती गाडी ट्रॅव्हलर. तर ही गाडी थोडीशी अनकम्फर्टेबल आहे तुम्हाला प्रवासाकरता. तर चार लोकं तुम्ही येऊ शकता तुमची गाडी घेऊन, ते तुम्हाला सोपं जाऊ शकतं. कारण हे गाडीमध्येच उतरणं आणि चढणं हा टास्क असतो. तर इथलं आम्ही सगळं असं आवरून मग संध्याकाळी मग आम्ही एका बीचला गेलो, तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर आता आपण ह्या स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद घेऊ.
प्यायचं नाही, प्यायचं. मित्रांनो, ह्या ठिकाणी आम्ही थांबलो आहे मुक्कामाला आणि हे आमचं रिसॉर्ट. इथं स्विमिंग पूल आहे आणि इथं असे तिथं एक बंगला आहे, इथं त्यांचं किचन आहे आणि इथं आम्हाला राहण्याकरता सिक्स बी एच के सहा रूमचा एक बंगला दिला आहे. तर आता आपण आहोत अलिबागच्या जवळ नायगाव. आता सकाळचे वाजलेत बरोबर अकरा आणि आता पावसाचं वातावरण सकाळी होतं, आता वातावरण जरा उन्हाळा ऊन आले, त्यामुळे आता बघूयात काय होतंय. सकाळी आम्ही सहा वाजता पोहोचलो या ठिकाणी. तुम्ही असं मोबाईल ठेवूनच बोलतो, माझा आवाज तुम्हाला चांगला येईल क्लिअर. सहा वाजता पोहोचलो आम्ही या ठिकाणी. सकाळी सकाळी आम्हाला थांबावं लागलं, सातला चेक इन होतं, सातला आम्ही इथं आलो आतमध्ये. तोपर्यंत बीचवर जाऊन आलो होतो सकाळचा. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला, तो बीचवरचा होता. आणि आता परत जायचं प्लॅन आहे, बघूयात काय होतं आहे. तर जेवण करायचं, आराम करायचा आणि मग संध्याकाळच्या वेळी बीचवर कुठे जायचं. आणि उद्याचा दिवस पण आहे आणि मग उद्या संध्याकाळी मग पुण्याकडे यायचं मग. तर हे असं रिसॉर्ट यांचं खूप मोठं आहे. खाली दोन रूमवरती दोन रूम, तीन रूमवरती पाच रूम आहेत ॲक्च्युली, सहा नाहीत. इकडे बरंच काही झाडे वगैरे लावलीत. तर असं हे सुंदर ठिकाण आम्ही आलो आहे दोन दिवस, आजचा दिवस उद्याचा दिवस. तर बघूयात काय होतंय. मनोमय.
दुपारचे तीन वाजलेत आणि आता आपण चाललेलो आहोत एका परत नव्या बीचला. हे ठिकाणी आपलं राहायचं आणि इथून आपण चाललो आता मोठ्या गाडीनं बीचवर. चला बघूयात तिथं जाऊन काय आहे. तीन वाजून सात मिनटं.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे काशीद बीचला. काशीद बीच हे जे ठिकाण आहे हे नागाव बीचपासनं साधारणतः दोन तासाच्या अंतरावर आहे. नागाव बीचपासनं आमचं रिसॉर्ट एक तासाच्या अंतरावर, आमच्या रिसॉर्टपासनं हे ठिकाण दोन तासाच्या अंतरावर आहे. तर काशीद बीच हे सुंदर ठिकाण आहे, जसं की अलिबागमध्येच येतं. तर आम्ही आमची गाडी असल्यामुळं आम्हाला इकडून तिकडं तिकडून इकडं फिरता आलं. तर हे सुंदर ठिकाण पाहण्याकरता चाललो आपण.
तर मित्रांनो, हा आहे काशीद बीच. तुम्ही पाहिला आता थोडासा स्वच्छ भाग आहे. त्या ठिकाणी आता आम्ही आलो. तुम्ही पाहिला व्हिडिओ इथला, सुंदर ठिकाण आहे. मागं खूप जंगल आहे आणि इकडनं आता वारा भरपूर यायला लागला, त्यामुळे पण.